कसं आहे, सरकारनं थोडंसं आमच्या मालावर थोडासा लक्ष दिलं पाहिजे, कारण का आमचा माल जो आहे कम पैशात खरेदी करून घेते आणि नंतर मग त्याच्यात काय बेपारी आणि यांचा व्यापाऱ्यांचा जास्त फायदा होऊन जाते. नंतर मग ते बेपारीपाशी चालला जाते, कम पैशात बेपारी आपला कास्तकार माल विकून टाकते आणि बेपाऱ्याचा त्याच्यात जास्त फायदा होते. मग ते काय करते, आयात करून टाकते आणि कास्तकाराचा माल एकदम दाबून देते.
अच्छा.
हां.
सरकार आणि दुरुपयोग करते म्हणजे कास्तकारांना असं समजा का लुटाचा धंदा आहे सरकारांचा. पण सरकार असं आहे का हर हर याचा याचा त्याचा भावाचं सांगते की बी त्या वेळेस आता या पुढच्या वर्षी याला भाव मिळेल, त्याला भाव मिळेल, आश्वासन देता. सर कास्तकारांना आश्वासन देते का बी याचा भाव वाढेल, आता त्याचा भाव वाढेल. पण कास्तकार बिचारा आपल्या तिच्यातच आपल्या गुदगुदीतच राहते का नाही बा आता सरकार कापसाला भाव देईन, तुरीला भाव देईन, पण त्या कसं आहे कास्तकाराला काहीच भाव मिळत नाही. त्या बाबतीत कास्तकार आपल्या विचारात राहते. पण माझं असं म्हणणं आहे का सरकारला एकच निवेदन आहे का संपूर्ण कास्तकारांना माल असं याच्या त्याच्या आश्वासन ठेवायचं नाही, त्यांना असं आश्वित ठेवायचं का बा यांना परफेक्ट सांगायचं का बा एवढ्यानंच आपल्या याले मार्क ह्या soyabinला किंवा तुरीला हा भाव मिळणार असं पक्कं सांगायचं, असं डामडोलवाला काम नाही सांगायचं सरकारनं.
तर सरकारनं ना काही नापिकी हे ते नाही दिली तरी चालते, फक्त कास्तकाराच्या मालाला भाव जरी असला का नाही तर कास्तकार मजेत राहते.
हिंगणा मातेचे भाविक भक्त मोठ्या.
सर्वांना.